कृष्णा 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु नारायण गिरी महाराज की जय. अडबंगनाथ भगवान की जय. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रे समागत तिष्ठन्तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. आज आपण एक होळी पौर्णिमा म्हणून हा मोठा उत्सव आपल्या भारत देशामध्ये साजरा केला जातो आणि त्या पौर्णिमेला आपण या अडबंगनाथ संस्थानमध्ये सर्व भाविक अडबंगनाथाच्या दर्शनाला, आणि खरं म्हणजे महाराजांचं आज यूट्यूबला जाहीर होतं कीर्तन म्हणून, आणि कीर्तन ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो होतो. एकतर घरून निघतानाच मी जोडीदारांना म्हटलं होतं, एखाद्या वेळेस महाराजांकडे दर्शनाची गर्दी जर झाली तर महाराज प्रवचनच सांगतील, आणि तेच घडलेलं आहे. तरी जाऊ असो एक अर्धा तास आपण भगवंताचं नामस्मरण करूया. आजची होली पौर्णिमा आहे. आजच्या पौर्णिमेला फार महत्त्व आहे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, कारण होलीच्या नंतर येणारा जो पाडवा आहे, या पाडव्याला नवीन वर्षाची सुरुवात होत असते. आणि जी होळी आहे, या होळीला एक महत्व असं आहे की आपण होळी करतो म्हणजे काय हो, गौऱ्या जाळायच्या, लाकडाची होळी करायची. पूर्वीची होळी जर आपण आठवली, पाठीमागे एक पाच पंचवीस वर्षाच्या पाठीमागे चला, पूर्वीला होळीच्या वेळेला एक महिनाभर सण असायचा होळीचा, एक पंधरा दिवस तरी असायचा, त्याला शिमग्याचा महिना म्हणायचे. एक पंधरा दिवस फार मोठा उत्सव असायचा. गावोगावामध्ये काही तरुण मुलं गौऱ्या चोऱ्या करायच्या, गौऱ्यांची चोरी करायची, त्या गौऱ्या चोऱ्या करून आणायच्या. एकतर आपल्या घरातून होळीला पाच गौऱ्या जावा याकरता प्रत्येक कुटुंबाने गौऱ्या थापायचे. त्यावेळेला मोठमोठाले कलवड असायचे आणि त्यावेळेला गौऱ्या चोरी करून होळीजवळ आणायचे. इतका मोठा त्या गौऱ्यांचा गंज असायचा आणि होळीच्या दिवशी लाकडं चोरल्या जायची. ती होळी कमीत कमी महिनाभर पेटत असायची मंदिरापुढे. आणि त्यावेळेला होळीच्या दिवशी आपण जे पुरणपोळीचा स्वयंपाक करतो, होळीला नैवेद्य म्हणून घेऊन जातो, त्याची प्रथा काय हे आपल्याला माहीत नाही. आणि माहीत असेल पण आपण त्या प्रथेप्रमाणे जर सण उत्सव साजरे केले त्याचा परिणाम आपल्याला जाणवेल. पण आपण काय करतो, पाठीमागून आला आणि पुढं चाललं, पाठीमागून जसे आपले आई वडील करीत होते, त्यांचे आई वडील करत होते, तसं आपण करतो. एक छोटंसं उदाहरण आहे, मी अनेक वेळेला सांगितलेले असेल की पूर्वीला मुलीचं जर लग्न ठरवायचं असेल, लग्न ठरवलेलं आहे, मुलगीचं लग्न झाल्यानंतर मुलगी ज्या वेळेला सासरी नांदायला जाते, लग्नाच्या दिवशी ज्या वेळेला मुलीला विदा करतात, वाटं लावतात, त्यावेळेला मुलीबरोबर कोण जातो ताई? मुलीबरोबर आपण कोणाला पाठवतो? काही कलावऱ्या पाठवतो, दोन चार जणी कलावऱ्या असतात. पण कलावऱ्या कशा असतात? काही दोन तीन मुली असतात आणि एक शहाणी बाई पाठवावं लागते. कशा करता पाठवायची असते ती? कलावरी म्हणून नाही, पण ज्या वेळेला ती शहाणी बाई जाते ना, त्यावेळेला त्या कुटुंबामध्ये गेल्यानंतर या आपल्या नवऱ्या मुलीला काही मार्गदर्शन करण्यासाठी जात असते ती. कसाही बाई, आता तू सासरी आलेली आहे, सासरी कसं वागायचं, सासू सासऱ्यांशी कसं वागायचं, दीरभायांशी कसं वागायचं, शेजाऱ्या पाजाऱ्यांशी कसं वागायचं. आणि दुसरी गोष्ट, ज्या वेळेला ही नवरी मुलगी त्या सासरी जात असते, देवाला जात असते, इकडे तिकडे देवाला जे जोडीनं जातात, त्यावेळेला त्या कलावऱ्या तिच्याबरोबर जातात, पण ती शहाणीबाई घरी असते तिच्या सासरी. आणि मग त्या कुटुंबामध्ये काय रीतिरिवाज आहे ते बघितल्या जायची ती, आणि ते बघितल्यानंतर ती त्या मुलीला शिकवत असायची.
अशा पद्धतीने ती एक कलवऱ्या त्या मुलीबरोबर जातात, त्याच्याबरोबर एक शहाणीबाई असते. आणि जे तिच्या सासरी गेल्यानंतर पहिला दिवस जो असतो तो त्याला वरात म्हणतात, वरात. मग वरातीसाठी तयारी झालेली असते, पिठला भाकरीचा स्वयंपाक केलेला असतो, पाहुणे रावळे सगळे जेवलेले असतात, बैलगाडी सजवलेली असते, बैलांवर झूल घातलेली असते, नवरदेव नवरी त्या बैलगाडीमध्ये बसतात, पुढे वाजंत्री वाजा वाजतात. आणि ज्या वेळेला ती वरात निघते, ती वरात निघते त्या वेळेला वरात बाहेर गेलेली असते, पण त्या मुलीची सासू जी असते घरामध्ये तिने एक मांजर पाळलेलं असतं. मांजर त्यांच्या घरामध्ये मांजर, प्रत्येक शेतकऱ्याचे ते मांजर, कुत्रा, गाई, बैल हे सर्वांच्या दारापुढे असतं. एक मांजर पाळलेली असते, पण ती मांजर काय करते, सतत इकडे तिकडे लुडबुड करते, इकडून तिकडे जा, तिकडून इकडे जा. त्यावेळेला ती सासूबाई विचार करते, नवीन मुलगी माझ्या घरामध्ये सून म्हणून आलेली लक्ष्मी, आणि या लक्ष्मीलाही जर मांजर आडवी तिडवी गेली तर ना, आपण म्हणतो मांजर आडवी गेल्यानंतर काहीतरी अपशकून, हा अपशकून घडू नये म्हणून ती वरात बाहेर गेल्यानंतर ती सासूबाई करते त्या मांजराला एका खोलीमध्ये पाठीखाली डालून ठेवते, त्याच्याखाली दूध ठेवते, त्या मांजराला डालून ठेवते. आता मांजर डालून ठेवलेलं हे फक्त कोणाला माहिती आहे? सासूबाईला. त्या नवऱ्या मुलीच्या सासूने ते का कशा करता का झाकून ठेवलेलं आहे? ते आडवं जाऊ नये, माझी लक्ष्मी माझ्या घरामध्ये येईन, तिला जर त्या दारामध्ये आडवं जर गेलं तर ते अपशकून घडेल. तिच्या त्या धोरणाने तिने ते मांजर डाललेलं असतं. रात्री बारा एक वाजेपर्यंत वरात चाललेली असते. वरात येऊन ज्या वेळेला नवरी नवरदेव पुन्हा घराकडे येत असतात, आता पुढच्या वराती म्हटल्यानंतर फार ते धेरडं विरडं नाचवायचं, त्या चपात्या विपात्या, नवरीने कोणाला एकाने नवरीला उचलायचं, एकाने नवरदेवाला उचलायचं, ते गरके मारायचे, देव नाचवायचे, अनेक अनेक प्रकार असायचे. आणि एवढं करून ज्या वेळेला ती मुलगी घरामध्ये येते, दरवाजामध्ये उंबऱ्यामध्ये एक माप ठेवलेलं असतं, माप ओलांडून ज्या वेळेला तिला लाथाडून तिला घरामध्ये यायचं असतं. आणि ज्या वेळेला ती घरामध्ये येते, त्यांचं देवकार्य सर्व होतं. जय हरी बाबूजी, आपण बाबूजीचं टाळ्यांनी स्वागत करूया. बाबूजी या ठिकाणी आलात, धन्यवाद. काय सांगत होतो आपण? मुलगी घरामध्ये येते, ती नवरी मुलगी, देवकार्य होतो आणि ज्या वेळेला तिला एक खोली दिली जाते झोपण्यासाठी, त्या चौघी जणी तिच्या कलावऱ्या मुली आणि ती शहाणीबाई तिच्याबरोबर असते, त्यांना एक खोली दिल्या जाते. नेमकं खोली कोणती दिली? ज्याच्यामध्ये मांजर डाललेलं होतं त्या खोलीमध्ये ती मुक्कामी. अंथरून टाकलेलं आहे, नवीन घरामध्ये आलेले, झोप येत नाही.
कारण सगळं माहेर सोडून एका दिवसामध्ये या ठिकाणी आलेली असते, आई वडिलांना सोडून आले असते, भाऊ बहिणीला सोडून आलेली असते, नवीन घर आहे, इथं सगळं नवीन आहे. आणि पहिल्या दिवशी तिला झोप येत नाही आणि ती जागे असतात, त्या मैत्रिणी बरोबर असे गप्पा गोष्टी चाललेल्या असतात. त्याच्यामध्ये एका मैत्रिणीचं लक्ष त्या पाटीकडे जातं, कोपऱ्यामध्ये पाटीखाली काय डाललेलं आहे म्हणून सहज ती उठते आणि ती पाटी पाहते तर त्याच्या खाली मांजर आहे आणि ते पुन्हा ते ती लगेच म्हणू लागली, अगं काय तुझ्या घरामध्ये मांजर डाललेले कशामुळे असावा. त्यांनी तर्क चालू झाला त्या मैत्रिणीचा. एक म्हणू लागली कारण काय, दुसरी म्हणू लागली कारण काय. त्यांना काही समजेना याच्यामध्ये मांजर का डाललेली असावी. त्यावेळेला त्यांच्या त्यांच्यामध्ये असा एक संपर्काचा विषय झाला का काही वेळेला इकडं पद्धत असावी लग्नाच्या दिवशी मांजर डालायची असते म्हणून. म्हणून त्या शहाण्या बाईला त्यांनी विचारले, त्यांच्याबरोबर आलेली जी असते शहाणी बाई, एखाद्या वेळेला मावळणीला पाठवतात, एखाद्या वेळेला माऊली मावशी असते बरोबर नवरीच्या. आणि मग तिला विचारलं जातं की आत्या मावशी हे जे मांजर डाललेले कशा करता डाललेले असावा. त्यावेळेला ती सांगते, बाई काही ठिकाणी पद्धत असेल का लग्नाच्या वेळेला इकडे पद्धत असेल मांजर डालायची. त्या मुलीने तेच लक्षात धरलं, नवऱ्या मुलीने, की लग्नाच्या वेळेला मांजर डालायची असते. पण मांजर कशा करता डाललेली होती त्या सासूबाईने, ही आडवी जाऊ नये, लक्ष्मीला अपशकुन घडू नये त्याच्याकरता ती मांजर डाललेली असते. पण याला यांच्या त्याला मतितार्थ माहीत नाही. दिवसामागून दिवस गेले, काही दिवस गेले, वर्ष गेले, दोन वर्ष गेले. काही दिवसांनी हिची सासूबाई मरण पावली, हिला मुलगा झाला, मुली झाल्या, मुलगा लग्नाला आला, मुलाचंही लग्न जमवलं, मुलगाची मुलाची वरात गेलेली आहे मुलीच्या घरी लग्नासाठी. पण ज्या वेळेला वऱ्हाड निघालं त्या वेळेला हिला आठवण आली, माझ्या लग्नाच्या वेळेला माझ्या सासूबाईनं मांजर डालून ठेवली होती, पण माझ्या घरात आता मांजर नाही. वराडाच्या गाड्यात लोक बसलेले वराडाच्या गाड्यामध्ये, नवरदेव कुठं हळदीला गेलेला आहे, आज लग्न लावून नवरदेव येईल आणि आल्यानंतर मी मांजर कुणीकडे बघावं. आणि म्हणून तिने काय केलं, शेजारी पाजारी जाऊन बाई एखादी मांजर आहे का आजच्या दिवस द्या, मांजर आहे का. आता शेजाऱ्यांना माहित नाही कशा करता लागते मांजर. आणि एक मांजराचं पिल्लू कुठून तरी आणलं आणि ते आपल्या घरामध्ये डालून ठेवलं. डालून ठेवलं याचा अर्थ तुम्हाला सांगतोय, कारण तिने काय अर्थ घेतला, माझ्या सासूने माझ्या लग्नाच्या वेळेला मांजर डालून ठेवलं होतं म्हणून तीही मांजर डाल. आता खरं लग्नाच्या वेळेला मांजर डालत असतात का, पण प्रथा ती पडली. तसं ही होळी जी आहे, या होळीचं महत्व आहे, हे होळीचं महत्व आपण जाणून घेतलं पाहिजे. होळी म्हणजे काही निवळ गौऱ्या जाळायच्या, लाकडं जाळायचे, तिला नैवेद्य दाखवायचा, दुसऱ्या दिवशी पाण्याचे हेल टाकायचे, गरका मारायचा, दर्शन घ्यायचं, धुलवड साजरी करायची. किंवा काही काही वेळेला पूर्वीला अशी पद्धत असायची, आता सगळं काही वातावरण मोकळं झालेलं आहे. पूर्वीला असे दाटीनं राहणारे लोक असायचे गावामध्ये आणि त्यावेळेला पिसवा ढेकणं जास्त व्हायची.
शर्टांना कपड्यांना उवा व्हायच्या, ढवळ्या उवा, आहे का नाही? त्यावेळेचा काळ असायचा. आता दाटीच नाही बाबूजी, आता दाटी नाही शहरामध्ये, खेड्यामध्ये. शहरात आहे पण खेड्यात दाटी नाही. एक म्हण आहे, काठी दाटी असावी पण काठी नसावी. पण आता काठी असावी पण दाटी नसावी अशी पद्धत झाली. प्रत्येकानं तार कंपाऊंड केले, कोणी आपल्या आतमध्ये नको, आपणही त्याच्याकडे नको. सांगायचं मला अर्थ असा की त्यावेळीची जी होळी आहे त्यावेळेला आपण काय करायचो, लिखू पिसू ढेकून पिठाचे तयार करायचो आणि त्या होळीमध्ये जाळायचो, कारण त्या होळीला जाळावा हे जावं आपल्या घरातून. पण त्याच्याकरता होळी होती का हो? होळी काय होती? आपल्यामध्ये असणारे जे गुणदोष आहे या होळीच्या दिवशी त्या गुणदोषाचा नाश करायचा आहे. एक भक्त प्रल्हादाचं उदाहरण आहे. हिरण्यकश्यपू नावाचा जो राजा होता, राजा होता तो पण राक्षसी वृत्तीचा होता. त्या हिरण्यकश्यपूला एक मुलगा होता, त्याचं नाव होतं प्रल्हाद. हा जो प्रल्हाद होता हा जन्मताच भगवंताचं नामस्मरण करायचा. याची आख्यायिका आता मी फार खोलामध्ये जात नाही, कारण त्याची आई त्याच्या गरोदरपणाच्या काळामध्ये कुठे होती, तिला काय विचार मिळाले त्या गरोदरपणाच्या काळामध्ये, कारण गर्भधारणा ज्या वेळेला झालेली असते, माता भगिनींना माझी विनंती आहे की त्या वेळेला आपण काय खावं, काय ऐकावं, काय वाचावं, काय पाहावं, याच्यावर आपल्या पुढल्या मुलाची होणारी संतती त्याच्यावर परिणाम होतात. कारण का, आपल्या गर्भामध्ये असणारं जे बाळ आहे हे नऊ महिन्यामध्ये ज्या वेळेला तयार होतं त्या नऊ महिन्याच्या काळामध्ये त्या स्त्रीने पारायण करावं, ग्रंथाचं पारायण करावं, कथा कीर्तन ऐकावं, महान लोकांची चरित्र वाचावी. एक शिवाजीचं उदाहरण आहे, ज्या वेळेला जिजाबाई सात महिन्याची गरोदर असते आणि शहाजी राजे तिला विचारतात की जिजा, या राज्याच्या धावपळीमध्ये मी दुसऱ्याचा सेवक आहे, लढाया याच्यामध्ये तुझी इच्छा पुरवणं मला वेळ मिळाला नाही, पण आज मला दोन चार दिवसाची जरा सुट्टी आहे, तुझी इच्छा काय आहे, तुला काय खावं वाटतं, तुला काय लिहावं वाटतं, हे तू मला सांग, तुझी इच्छा मी पूर्ण करतो. कारण आपण सातव्या महिन्या महिन्यामध्ये स्त्रीचा ते उत्सव साजरा करतो, त्याला काय म्हणतो आपण? हा, डोहाळं आहे का नाही, डोहाळं पुरवणं म्हणतो. तसं शहाजी राजे म्हणतात जिजाईला का तुझी मला वेळ मिळाला नाही, पण आता दोन दिवसाचा वेळ आहे, दोन तीन दिवसात तुझी काय इच्छा असेल ती मला सांग. त्यावेळेला जिजामाता म्हणते, महाराज मी जे इच्छा करेल तुम्ही माझी पुरवला पुरवाल का? ते म्हणे तू मागतं खरं, मला काय नाही, तुमची तुम्ही ज्या घोड्यावर स्वार होता तो घोडा मला पाहिजे, तुमच्या अंगावर जे कपडे घालतात ते कपडे मला पाहिजे, तुमचा डोक्यावरचा जे रेटोप मला पाहिजे. आणि ते शहाजीराजे देतात. शहाजीराजाचे कपडे धारण करती, डोक्यावर जिरोटोप घालते, कमरेला तलवार खोवते, घोड्यावर ज्या वेळेला बसते आणि घोड्याला टाच मारते, त्या वेळेला घोडा ज्या वेळेला दवडतो त्यावेळेला शहाजीराजे विचार करतात, अगं जिजा जिजा तू सात महिन्याची गरोदर आहेस, तुझ्या पोटामध्ये बाळ आहे, हळूहळू हळू हळूहळू. पण जिजा त्या घोड्याला टाच मारते, घोड्याला दवडते आणि दौडत असताना त्या गर्भात बाळाला सांगते की बाळा तुला जन्माला यायचं आहे, हिंदूंचं रक्षण करता यायचं आहे, धर्माची स्थापना करण्या यायचं आहे, त्याच्याकरता तुला धावपळ करावं लागेल, असं घोड्यावर फिरवावं लागेल. अशा प्रकारचं विश्लेषण आपल्या बाळाला ती गर्भामध्ये देते आहे. आपण काय करतो? आपण गर्भामध्ये खरं म्हणजे आई वडिलांची एक आई वडिलांनी का आपली ज्या वेळेला मुलगी गरोदरपणामध्ये डिलिव्हरीला आपल्या घरी येते ना, त्यावेळेला त्या आईनं काहीतरी मुलीला वाचायला द्यावं, शिवलेलं अमृत वाचावं, रामायण वाचावं, ज्ञानेश्वरी वाचावं, भागवत वाचावं, हे वाचायला द्यावं, संतांचे चरित्र वाचायला द्या. नाही भागवत वाचता आला, नाही ज्ञानेश्वरी वाचता आली, पण संतांचं चरित्र वाचा, ज्ञानेश्वरांचं चरित्र वाचा, तुकारामाचं चरित्र वाचा, माऊलीचं चरित्र वाचा, नामदेवाचं चरित्र वाचा, चोखोबाचं चरित्र वाचा, सावता महाराजांचं चरित्र वाचा, शेन्या न्हाव्याचं चरित्र वाचा. ही माणसं कशी घडली आहेत आपण ते शिकवत नाही हो. ज्या वेळेला आपली मुलगी डिलिव्हरीला येते त्यावेळेला आई तिला चिंचा कौठ कधी आपण आठवतो आपल्या मुलीला दिलं का वाचायला? नाही दिलं. ते वाचायला दिलं पाहिजे तर आपली संतती चांगली घडेल. म्हणून मी सांगतो, ज्या प्रल्हादाला जे ज्ञान मिळालं गरोदरपणामध्ये एका ऋषीच्या आश्रमामध्ये ती बाई असताना प्रल्हादाची आई तिला ते ज्ञान त्या गर्भाला मिळालं आणि ज्या वेळेला तो जन्माला आला त्यावेळेला तो नारायण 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 नारायणाचा उच्चार करायचा. आणि त्यांना हिरण्यकश्यपाच्या नगरीमध्ये हिरण्यकश्यपाची अशी प्रथा होती, त्या नगरीतल्या लोकांना सांगितलं जायचं या ठिकाणी कोणी देवाचं नाव घ्यायचं नाही, कोणाला काही अडचण असेल हिरण्यकश्यपाकडे या, तुम्हाला बैल लागले ते बैल देईल, शेती लागली तर शेती देईल, विहीर खोदायची असेल ती मदत करेल, जे लागल ते मी तुम्हाला देईल, तुम्हाला कशाची गरज आहे. आता शेती कशा करता करतो आपण? आपल्याला धान्य पिकवायचं आहे, काहीतरी त्याच्यातून मिळवायचं आहे, मग याच्याकरता कष्ट करतो ना. मग तो सांगतो मी कष्ट करायची गरज नाही, तुम्हाला पाहिजे ते मी देतो. आणि ज्या वेळेला फुकट मिळतं ना त्याला देवाचं आठवण येत नाही, देव देव करत नाही, तो काय गरज आहे देव देव करायची, सगळं मला बसल्या जागेवर मिळतंय ना. मग अशी त्या नगरीमध्ये हिरण्यकश्यपच्या नगरीमध्ये अशी प्रथा होती, कोणाला देवाचं नामस्मरण करल्या जात नव्हतं.
आणि त्यावेळेला याचाच मुलगा घरामध्ये नारायण नारायण बोलायचा. त्यावेळेला त्या घरामध्ये असं त्याला समजलं की आपला मुलगा नारायण नारायण बोलतोय. त्याला खूप प्रयत्न केला, बाळा असं बोलू नये, अरे मी जगाला सांगतोय देवाचं नाव घेऊ नये आणि तू हे नाव घेतोस. आणि म्हणून त्याला एक शिक्षक ठेवला जातो, शिकवला का या देवाचं नामस्मरण न करता याला आपल्या नगरीमध्ये चाललेली पद्धत आहे, रीत आहे, या रीतीबद्दल त्याला शिकवा. आणि ज्या वेळेला ते शिक्षक त्याला शिकवण्यासाठी नेतात आणि ज्या वेळेला त्या वर्गामध्ये ज्या वेळेला त्याला बसतात, घेऊन बसतात, शिकवत असताना तो काही दोन चार मुलांना एकत्र घेऊन वेगळंच सांगत असतो, देवाचं नामस्मरण शिकवत असतो. ते शिक्षक बघतात आणि त्याला विचारतात, प्रल्हाद तू काय करतोयस? अरे तुझ्या बापाने तुझ्यावर संस्कार करण्यासाठी मला या ठिकाणी बोलावलेलं आहे, कुसंस्कार करण्यासाठी, आणि तू मुलांना वेगळं सांगतोस. त्यावेळेला तो प्रल्हाद ऐकत नाही, म्हणून तो शिक्षक नाराज होतो आणि पुन्हा त्या प्रल्हादाच्या बापाकडे येतो. हिरण्यकश्यपला सांगतो, महाराज तुम्ही काही करा, दुसरा शिक्षक ठेवा, माझ्याच्याने जमणार नाही, तुमचा मुलगा हे ऐकू शकत नाही. आणि ऐकू शकत नाही म्हटल्यानंतर यांनी पुन्हा हिरण्यकश्यपने खूप प्रयत्न केले, त्याला डोंगराच्या कड्यावरून लोटल्या गेलं. एवढंच नाही, तो मेला नाही, उकळत्या तेलाच्या कढईमध्ये त्याला टाकण्यात आलं. एवढं नाही, महान जहर त्याला पाजण्यात आलं, पण तरी तो हिरण्यकश्यपू मेला नाही.
आरो चालू दे, चालू दे.
तो हिरण्यकश्यपू मेला नाही. आणि मग तो हिरण्यकश्यपूची एक बहीण होती, होलिका, तिचं नाव होलिका. तिला एक वरदान होतं, तिला अग्नी प्रसन्न करून घेतला होता तिने अग्निदेवाला. असा अग्निदेव प्रसन्न करून घेतला होता का तिला कोणत्याही प्रकारे मरण नव्हतं. अग्नीमध्ये अग्नीमध्ये अशा अग्नीमध्ये बसली तरी ती जळल्या जात नव्हती.
कुठे गेले बरं धर्मनाथ? वा वा वा, काय योग. थोडं मागून गेलं युट्यूब दर्शन. एकदा जोरात टाळ्या वाजून चालू दे बाळा. तिकडचं गेट बंद.
तुम्ही जागे आहात ना? महाराजांचा शब्द आहे बरं का.
आडालोट केला.
कडेलोट केला तरी तो वाचला, उकळत्या तेलाच्या कढईमध्ये टाकला तरी तो वाचला. अनेक अनेक प्रकारचे प्रयत्न केले त्याला मारण्याचे, पर्यंत तो वाचलेला आहे. वाचला याचं कारण काय? तो भगवंताचं नामस्मरण करत होता. गीतेमध्ये सुद्धा भगवंत सांगताय, अरे तू माझ्याकडे एक पाऊल टाकलं तर दहा पाऊल मी तुझ्याकडे, अर्जुनाला सांगतायत, एक पाऊल तू माझ्याकरता टाक, दहा पाऊल मी तुझ्याकडे. आणि भगवंताचं नामस्मरण जर केलं तर तो भगवंत आपल्या रक्षण केल्याशिवाय राहत नाही. हे प्रल्हादाचं उदाहरण आहे. शेवट तो हिरण्यकश्यप वैतागला, याला कशाने मारावं, याला काय करावं, आणि म्हणून असा विचार करत असताना त्याची एक बहीण आहे, होलिका तिचं नाव. ती आली आणि ती हिरण्यकश्यपूला म्हणू लागली, दादा अरे मी सांग, मी मारते याला. त्यावेळेला तो म्हणतो, अगं हिला मारण्यात याला मारण्याचा अनेक प्रकारे प्रयत्न केला, हा मेला नाही, तू काय करणार? अरे मेला अग्निदेवता प्रसन्न आहे, तू एक मोठी चित्ता रच, मला अग्नी जाळू शकत नाही. ती चित्ता रचल्यानंतर त्या चित्तेमध्ये मी याला मांडीवर घेऊन बसेल आणि ज्या वेळेला तुम्ही अग्नी द्याल ती अग्नी पेटल्यानंतर तो जळेल, मी जळणार नाही. तो जळेल, मी जळणार नाही. जय हरी महाराज. अशा प्रकारे मोठा अग्नी रचला, मोठा अग्नी रचला, मोठा गंज केला. आपल्या सुड्या असतात ना या पद्धतीनं, त्याच्यावरती होलिका या प्रल्हादाला घेऊन बसलेली आहे. आणि ज्या वेळेला प्रल्हादाला घेऊन बसलेली आहे त्यावेळेला सगळ्या नगरीमध्ये ही चर्चा चालू झाली की राजा हिरण्यकश्यपीने प्रल्हादाला प्रल्हादाला जाळण्यासाठी त्याच्या बहिणीच्या स्वाधीन केलेला आहे. मोठा एक सुडीसारखं मोठं सरण रचलेलं आहे, त्याच्यावर हिरण्यकश्यपीची बहीण त्या प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसलेली आहे आणि आती त्याला ती पेटवणार आहे आणि पेटवल्यानंतर प्रल्हाद मरणार आहे. हे ज्या वेळेला नगरीमध्ये समजलं त्यावेळेला नगरीतली सर्व लोक दुःखी झाली. हिरण्यकश्यपीच्या नगरीतली प्रत्येकाच्या घराणा घरामध्ये लोक दुःखी झाली. प्रत्येकाने घरामध्ये अग्नी पेटवला, दारामध्ये अग्नीला नैवेद्य दाखवला आणि प्रत्येक लोकांनी त्या अग्नीला विनंती केली, हे अग्निदेवता माझ्या प्रल्हादाला जाळू नको. अशा प्रत्येक नगरीतल्या प्रत्येकाने विनंती केली, प्रत्येकाने विनंती केली त्या अग्नीला, माझा प्रल्हाद आहे, हा आमचा प्रल्हाद आहे, हा देवाचं नामस्मरण करणार आहे, देवाचा भक्त आहे, याला अनेक प्रणाने मारण्याचा प्रयत्न करतायत, तो मरत नाही आणि होलिकाला वरदान आहे अग्नीचं, आणि म्हणून त्या अग्नीची पूजा करतायत प्रत्येक त्या नगरीमध्ये, प्रत्येक घरामध्ये. आणि त्यावेळेला अग्नी दिला. अग्नी दिल्यानंतर हा अग्नी धाड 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 पेटलेला आहे. हिरण्यकश्यपाला आनंद झालेला आहे, आता हा प्रल्हाद मरणार, कारण त्या त्या होलिकेला वरदानच तसं होतं, जळणार नाही म्हणून. परंतु त्या अग्नीलाही भक्ताच्या पुढे नमतं घ्यावं लागलं. गाव त्या नगरीमधल्या प्रत्येक घरामध्ये तिची पूजा होऊ लागली, प्रत्येक घरामध्ये तिची आठवण करून याद करू लागलेले, आठवण करतायत, गीत गातायत, ए होलिके देवी, ए रागणी देवी, तू आमच्या प्रल्हादाला वाचवण्याचा प्रयत्न कर. त्या ठिकाणी त्या अग्नीमध्ये ती होलिका जळून गेली, पण प्रल्हाद आहे तसाच राहिला, प्रल्हादाला काही झालं नाही. त्याचं कारण सांगतो का तुम्ही आम्ही केलेली भक्ती, त्या नगरीमध्ये केलेली भक्ती, त्या भक्तीने अग्नी प्रसन्न झाला. त्या अग्नीने, कारण अग्नीचं वरदान तिला काय होतं, तुला मी जाळू शकत नाही, पण तू दुसऱ्याला जर जाळण्याचा प्रयत्न केला, दुसऱ्याला जर मारण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये तुझा अंत होईल, त्याच्यामध्ये तू मारल्या जाशील. आणि म्हणूनच आपल्याला जे काही वर चांगले गुण असतील ना, हे गुण आपण दुसऱ्याला द्यावं, पण आपल्याकडे जो वाईट गुण असतील ना, हे दुसऱ्याला देण्याचा प्रयत्न करू नये. द्या आपल्याला जी विद्या प्राप्त झालेली आहे त्या विद्येने दुसऱ्याला मारण्याचा प्रयत्न करू नये. जे आपण नाथ संप्रदायाच्या भूमीमध्ये बसलेलो आहोत, ही नाथांची भूमी आहे. या नाथांना सर्व विद्या प्राप्त आहे. सगळ्या विद्या प्राप्त केलेल्या नाथांनी. आणि मग नाथांनी ज्या विद्या प्राप्त केलेल्या आहे या विद्याच्या जोरावर सगळी दैवत प्रसन्न करून घेतलेले आहे. कधी नाथांनी या विद्येचा वापर वाईट कृतीसाठी केला नाही. नऊ नाथांपैकी कुणीही वाईट कृतीसाठी वाईट त्याचा उपयोग केला नाही. पण आजच्या युगामध्ये काही लोकांना थोडीफार विद्या प्राप्त होते. कोणाला इंचू डसला ना, इंचू उतरायची विद्या आहे. इंचू डसला तो कळाला तर ते वाढवून देतात, पण उतरवत नाही. एखाद्याला एखाद्याला अग्नी लावतात, कोणाच्या घराला अग्नी लावतात, कोणाला काय करतात, कोणाला त्या विद्येचा वापर करतात, त्याला जादू टोण्याचे प्रयोग म्हणतात. ही नाथांची विद्या आहे. नाथांनी कोणावर असा अतिप्रसंग केला नाही. आणि ती विद्या या देवतांना प्रसन्न करून जी कोणी प्राप्त केलेली आहे आणि त्याचा वाईट वापर जर करीत असेल त्याचा नाश त्याच्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. हे होलिकेचं उदाहरण आहे. या होलिकेने जी विद्या जी अग्नीला प्रसन्न करून घेतलं होतं, या अग्नीमध्ये ती प्रल्हाद जाळत आहे. आणि म्हणून त्या दिवसापासून, ज्या दिवशी प्रल्हाद वाचला त्या अग्नीतून, त्या दिवसापासून हा उत्सव होलिकेचा चालू झालेला आहे. त्या होलिकेलाही तिची होली होळी म्हणून आपण करत असतो. त्याच्यामध्ये ते गौऱ्या, त्या सरपण, मग त्याच्यामध्ये काय जाळायचंय हो? त्याच्यामध्ये काय षडविकार जे आहेत आपले, काम, क्रोध, मोह, मद, मत्सर, हे जे विकार आहेत या विकारांना आपल्याला जाळायचं आहे. आणि या विकाराला त्या होळीमध्ये जाळायचं आहे. ती होळी आजची आहे. आणि या दिवशी आज आपण असा संकल्प करूया, कारण अजून होळी आपल्याला पेटवायची आहे संध्याकाळी. इथून महाराजांचं आता थोडंफार प्रवचन आपल्याला ऐकून जाणार आहोत. महाराजही काही मार्गदर्शन करणार आहेत. आणि ते गेल्या घेऊन गेल्यानंतर आपले जे गुण आहेत, अवगुण जे आहेत, हे अवगुण आपल्याला त्या होळीमध्ये अर्पण करायचे आहे. आणि संकल्प करायचे, होली माते माझ्यामध्ये जे काही दुर्गुण आहेत ते दुर्गुण मी तुला अर्पण करतोय, जाळून टाक, उद्यापासून माझ्यामध्ये त्याचा शिरकाव करू नको. ही होळी आहे. या होळीला तो नैवेद्य आपल्याला दाखवाय. पुरणपोळीचा नैवेद्य निमित्त आहे, हे निमित्त आहे, साधन आहे ते फक्त. आणि त्याने त्या निमित्ताने आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे आणि ते आपल्याला त्या होळीला अर्पण करायचं आहे. या ठिकाणी थोडक्या मोडक्या भाषेमध्ये महाराजांनी सुचवलं, ते आठवलं, त्या पद्धतीने हे प्रवचन मी या ठिकाणी केलंय. महाराजांनी अर्धा तास दिला होता, कंप्लीट अर्धा तास, पाच मिनिटं जास्त झालीत. मी माफी मागतो आणि जर काही चुकलं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष, जे बरोबर असतील ते महाराजांचे आशीर्वाद समजावं. जय हरी.